नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवलेले आहे सुकी कांदा शेव भाजी. हे खायला अप्रतिम लागते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत सुकी कांदा शेव भाजी. तर त्यासाठी इथं मीडियम साईजचे दोन मी कांदे कापून घेतलेले आहेत, असे बारीक कापून घेतलेले आहेत. कांदा शेवभाजी म्हटलं का आपल्याला कांदा थोडासा जास्तच वापरायचा आहे, त्यामुळे मी दोन कांदे घेतलेले आहेत कापून. शंभर ग्रॅम भाजीची शेव घेतलेली आहे अशा प्रकारे. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे मी कापून. एक बारीक टोमॅटो कापून घेतलेला आहे. तीन हिरव्या मिरच्या अशा उभ्या कापून घेतलेल्या आहेत. अर्धा चमचा हळद, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा कश्मीरी लाल तिखट, एक चमचा आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे आणि एक चमचा धना पावडर घेतलेली आहे. इथं मी एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला तीन चमचे तेल घालायचं आहे. तेल तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. आता तेल आपल्याला व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर घालायचे आपल्याला यामध्ये अर्धा चमचा मोहरी. मोहरी आपल्याला व्यवस्थित फुलू द्यायची आहे. व्यवस्थित फुलली पाहिजे मोहरी आपली. मोहरी आपली व्यवस्थित फुललेली आहे. यामध्ये घालायच्यात आपल्याला अर्धा चमचा जिरे. जिरेसुद्धा आपले व्यवस्थित फुललेले आहेत. आता यामध्ये घालायचा आपल्याला कापून घेतलेला कांदा. कांदासुद्धा आपल्याला दोन मिनिट परतून घ्यायचा आहे. व्यवस्थित कांदा परतायचा आहे आपल्याला. दोन मिनटं मी कांदा परतून घेतलेला आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला आता आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. त्यानंतर हिरवी मिरची घालायची आपल्याला कापून घेतलेली. हिरवी मिरची, आला आणि कांदा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आणखीन दोन मिनटं. मिरची आणि आलं लसूणची पेस्टसुद्धा व्यवस्थित परतून झालेली आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला कापून घेतलेले टोमॅटो. टोमॅटोसुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. एकदम असं मऊ झालं पाहिजे टोमॅटो. टोमॅटोसुद्धा व्यवस्थित आपलं शिजलेलं आहे, एकदम असं मऊ झालेलं आहे. आता यामध्ये घालायचे आपल्याला सुके मसाले, हळद, काश्मीरी लाल तिखट, धना पावडर, गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ. मीठ आपल्याला कमीच घालायचं आहे, कारण आपल्या शेवलासुद्धा मीठ असतं अगोदर, त्यामुळे मीठ आपल्याला कमीच घालायचं आहे. आता हे मसालेसुद्धा खालच्या कांद्या आणि टोमॅटोमध्ये व्यवस्थित दोन मिनटं परतून घ्यायचे आहेत. मसालेसुद्धा व्यवस्थित आपले शिजले पाहिजे. यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, मसाले आपले जळणार नाहीत. पाणी घातल्यानंतर आपल्याला आणखीन दोन मिनटं हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. मसाला जर व्यवस्थित शिजला तर आपल्या भाजीची चवसुद्धा खूप छान लागते. याला तेल सुटेपर्यंत आपल्याला ह्या मसाल्याला शिजवून घ्यायचं आहे. मी यावर झाकण ठेवून दोन ते तीन मिनिट मसाला आपला शिजवून घेतलेला आहे. असं मस्त मसाल्याला तेल सुटलेलं आहे, मस्त आपला मसाला शिजलेला आहे. आता यामध्ये घालायचे आपल्याला शेव घालून घ्यायची आहे. शेव घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचे आपल्याला. शेव घातल्यानंतर व्यवस्थित खालच्या मसाल्यामध्ये शेव मिक्स करून घेतलेली आहे. चवीला अप्रतिम लागते कांदा शेव भाजी केलेली. तुम्ही हे सकाळच्या टिफिनला किंवा लहान मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता. झटपट बनवून तयार होते आणि अगदी कमी साहित्यामध्ये हे शेव शेवभाजी बनवून तयार होते. आता यावर आपल्याला दोन मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. दोन मिनिट झाकण ठेवून आपल्याला हे शेवभाजी शिजवून घ्यायची आहे. दोन मिनटं मी झाकण ठेवून एक कांदा शेवभाजी शिजवून घेतलेली आहे. मस्त शिजलेली आपली कांदा शेवभाजी. आता यावर आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. अशी मस्त झालेली आपली कांदा शेवभाजी. तुम्ही घाईघाईच्या वेळेससुद्धा अशा प्रकारे पटकन बनवू शकता, खूप छान लागते चवीला. तयार झालेली आपली कांदा शेवभाजी आता काढून आपण सर्व करून घेऊया. झटपट अशी आपली सुकी कांदा शेवभाजी तयार झालेली आहे. खायला अप्रतिम लागते आणि करायलासुद्धा फार सोपे आहे. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाजूचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.